मित्रांनो, पहाटेची वेळ होती. 3:56 झाले होते. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यांमधले लोक अजूनही झोपेत होते. अचानक जमीन थरथरू लागली. घराच्या भिंती थरकापू लागल्या. झोपेतल्या लोकांना जाग आली. काहींचा जीव वाचला, काहींचा नाही. गावात आवाज घुमला, काय भूकंप आला की काय? लोक घाबरले, काही रडत होते, काही धैर्यानं बाहेर पडले. ही घटना होती इंट्राप्लेट भूकंप, जिथं प्लेटच्या सीमेजवळ नाही तर प्लेटच्या आतून हालचाल होते. हा क्वचितच होणारा भूकंप, परंतु परिणाम प्रचंड. मित्रांनो, या भूकंपानं ज्या प्रमाणात नुकसान केलं त्याचं वर्णन शब्दात जमवणं कठीण आहे. 52 गावं पूर्णपणे जमीनदोस्त झाली. 30,000 घरं कोसळली. 7,928 माणसं मृत्युमुखी पडली. 16,000 लोक जखमी झाली. काहींचं कायमस्वरूपी नुकसान झालं. 15,854 प्राणी मृत्युमुखी पडले. आजूबाजूच्या 13 जिल्ह्यात 2,11,000 घरांना तडे गेले. मित्रांनो, हे फक्त आकडे नाहीत, प्रत्येक गावाचा अनुभव वेगळा होता. काही जणांची घरं उडाली, काहींचा जीव वाचला, परंतु मानसिक धक्का प्रचंड होता. भूकंपाच्या बातम्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात पोहोचल्या. sharad pawar या राज्याचे मुख्यमंत्री होते. sharad pawar लगेच किल्लारीकडे त्यांनी धाव घेतली. गावात पोहोचताच स्वतः घटनास्थळी बसले. मदत कार्याचे ताबडतोब आयोजन केलं. आरोग्य विभाग, अग्निशामक दल, इंडियन आर्मी, होमगार्ड सगळ्यांना आदेश दिले. गावातील तरुणांना एकत्र करून रेस्क्यू ऑपरेशन सुरू केलं. मित्रांनो, तुम्ही कल्पना करा, या राज्याचा मुख्यमंत्री स्वतः गावात येतोय. राज्याचं कार्यालय, मुंबईचं कार्यालय जणू गावातल्या मातीत हलवतोय. लोक झोपेतच पडलेल्या घरांमधून बाहेर काढले जात होते. महिलांनी आणि पुरुषांनी हातात हात घालून लोक वाचवले. लहान मुलं, वृद्ध, जखमी सर्वांची काळजी घेण्यात आली. रेस्क्यू टीमनं मातीच्या ढिगाऱ्यातून लोक बाहेर काढले. एका गावात 8 वर्षाची मुलगी 12 तास मातीखाली अडकली होती. तिच्या आईचे डोळे भरून आले, पण पवार साहेबांच्या मदतीनं मुलगी सुरक्षित बाहेर काढली गेली. एका वृद्ध व्यक्तीला घर कोसळून खाली अडकला होता. जवानांनी हातात हात घालून 2 तासात बाहेर काढलं. या दिवशी गावकरी जणू आपलं धैर्य आणि एकता सिद्ध करत होते. मुख्यमंत्री स्वतः तिथं राहून परिस्थिती पाहत होते. पुनर्वसनासाठी एक्सपर्ट आर्किटेक्ट, भूकंप मॅनेजमेंट टीम, बांधकाम तज्ज्ञ सगळे तिथे आले. जगभरातून मदत पोहोचली, पण ती कमी पडत होती. केंद्र सरकारच्या मर्यादांमुळे जागतिक बँकेकडे कर्जासाठी प्रस्ताव पाठवता येत नव्हता. मित्रांनो, यावेळी महाराष्ट्राच्या नावावर जागतिक स्तरावर विश्वास निर्माण करणं हे खरंच खूप महत्त्वाचं होतं. 24 दिवसात दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर नवीन घरांची बांधणी सुरू झाली. आरोग्य, शिक्षण, शेती यासाठी योजना राबवण्यात आल्या. गावकऱ्यांना भूकंपरोधक घरं देण्यात आली. मदत कार्य, पुनर्वसन, आर्थिक सहाय्य संपूर्ण पैलू व्यवस्थित हाताळले गेले. मित्रांनो, प्रत्येक गावकऱ्याला नव्या घरात प्रवेश करताना असं वाटत होतं जणू पुन्हा जगायला सुरुवात झाली. लोकांनी उड्डाण झालेल्या अंगणात तातडीनं घरं उभी केली. महिलांनी लोकांना जेवण दिलं. धैर्याची झळकणारी कहाणी. लहान मुलं शाळेत परतू लागली, काही जण खेळू लागले. डॉक्टर, नर्सेस गावगाव जाऊन औषधांचं वाटप करत होते. गावातील कलाकारांनी थोडं गाणं, थोडं नृत्य, लोकांना मानसिक आधार दिला. जागतिक बँकेकडे कर्जासाठी प्रस्ताव पाठवला गेला. मुख्य सचिव एन रघुनाथन यांनी वॉशिंग्टनला जाऊन काम पूर्ण केलं. प्रस्ताव मंजूर झाला आणि घर बांधणीसाठी निधी मिळाला. मित्रांनो, हे दाखवतं की संकटात योग्य योजना आणि नेतृत्व किती प्रभावी ठरतं. मित्रांनो, प्रत्येक घरकुल सुरक्षित करणं आपली जबाबदारी आहे. आपण उभा राहिलो नाही तर कोण उभं राहणार, असं म्हणत शरद पवार साहेब घटनास्थळी सर्वांना मार्गदर्शन करत होते. या काळात प्रशासन, आंतरराष्ट्रीय संस्था, गावातील लोक सगळ्यांनी मिळून संकटावर मात करायला शिकवली. संकटात माणुसकीचा प्रकाश पाहायला मिळाला. मित्रांनो, हा भूकंप फक्त जमिनीमध्ये झालेला नव्हता, तर संकटात एकतेचा, धैर्याचा, नेतृत्वाचा धडा होता. शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रानं दाखवलं, संकट कितीही मोठं असलं तरी योग्य नेतृत्व आणि सहकार्यानं आपलं घर पुन्हा उभा राहू शकतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.